चला मित्रांनो, झाली सुट्टी, चाललोय आता घरी. कसं आहे रानातलं वातावरण, टमाटरची बाग आहे बघा. हॉटेल विकास शेटफळ कसं दिसतंय. कैसा है घर. हिंदीमधून ब्लॉग बनवू का मित्रांनो? तुम्ही मराठीमधून बघत नाही म्हटलं. हम जा रहे हैं घर. ये देखो ट्रॉली, उसका ट्रॉली है, कारखाने को जा रहा है. इधर भी ऊस है, मरणाचा ऊस है इधर. इधर को ऊस, उधर को ऊस, सगळीकडं ऊसच ऊस. हा सगळी म्हणजे कसं इधर बाजू भी इधर बाजू भी ऊस ही है मरणाचा. हम जा रहे घर को, स्वामी चिंचोली को. देखो कैसा वातावरण है. इस रास्ते में ज्यादा गाड़ी नहीं होती. देखो कसं आहे वातावरण. बंगलं बांधतात लोक, बंगलं. कसं आहे माहिती का, मला मराठीत जमते जास्त करून, हिंदी काय आपलं जुळं नाही, पण थोडंफार कसं बोलतो या. आता ती MP वाली UP वाली संघ आहे तर त्यांच्यामुळे थोडं थोडं जमतंय. कसं दिसतंय बघा वातावरण. आपलं मराठीत बोलतोय बघा, नाही तर नका बघू, आहे का नाही? बघितलं तर चांगलंच आहे, नाही बघितलं तर तुमचं नुकसान आहे, माझं नाही. चांगला निसर्ग तुम्हाला दाखवतोय. कसं आहे रोड, हा रोडचं काम चालू आहे. सूर्य बघा कसा दिसतो या. सूर्य बघा. गाडी आपल्याला पुढं मोलॅसिसची गाडी, ही मळीची सगळी मोबाईलवरच आहेत.
आलो पुढं आलो आपण. इकडं काय कसं आता हळूहळू हळूहळू घ्यावं लागेल गाडी, नाहीतर बंद पडायची. कटफळ जैनपवाडी. इकडं काय काय आहे बघा, बारामती, भिगवण आणि खडकी. खडकीला जायचं आपल्याला, खडकीला जायचं आहे. कसं वाजतंय, खड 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 खड. शाळा सुटली पोरांची. चला कशी गावं बिव इथं. हा चला, हो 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 हो, मस्त पैकी इकडं चाललोय आता. इकडं इकडं बारावडी, इकडं खडकी आहे. चला, असं एकाच हातावर कंट्रोल आहे गाडी. MDR 84 कशी बारवडीची बघा. आता वस्त्या लागते ना वस्त्या. 5 मिनिटं झाली व्हिडिओला. वांग बघितलं का वांग? इकडे ज्वारी आहे, इकडे सूर्य आहे, कसा आहे रोड. खडकी टू शेटफळ मस्त रोड आहे. खडकी टू शेटफळ 10 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर आपलं स्वामी चिंचोली 4-5 किलोमीटर, 4-5 2-3 किलोमीटर असेल, 4 किलोमीटर असेल, 4-5 किलोमीटर. म्हणजे आपल्याला रनिंग पडतंय 30 किलोमीटर. 100चं पेट्रोल टाकले आज. बघू आता गाडी जाती का, जाती का नाही जाती गाडी 100 मध्ये, पण डबल फेरी काय होत नाही. सरळ जायचं, सरळ घरी जायचं, सरळ.
बारवडी वस्ती आल्या ती वस्त्या. ही आता आली गवंड वस्ती बघा, दिसलं का गवंड वस्ती. हा उडून जाईन बिन सांगता येत नाही हवेमुळं. गाडी फास्ट आहे ना, फास्ट नाही बरी त्यातली त्यात चालवतोय. असं नसो वार आहे ना. हरोळे वस्ती आली बघा ही, हरोळे वस्ती. मस्त पैकी कसं आहे वातावरण. रानात विरा. चला महावितरण तूर लावली, तूर बघा. गाडी बघा कशी बहावा बहावा, इकडून बहावा तिकडून बहावा, सर्वांनी पाहावा असा बहावा. चला स्वर्गवासी जालिंदर. चला मस्त बाई. हा 5 किलोमीटर राहिली खडकी. आवाज येतोय का मित्रांनो? कसला माईक घ्यायचा बरं का आपल्याला मोठं व्लॉगिंग साठी. त्या पळाय चालू आहे, भरतीची तयारी असेल. पाठ गळून आली बाबा. माझा व्हिडिओ दाखवतो बघा, अशी गाडी चालवतोय.
एका हाताने बघतो माहिती, एका हातात मोबाईल म्हणजे एका हातानेच चालवावं लागेल. काय ऊस इकडून ऊस तिकडून ऊस. हिंदीमधून ब्लॉगिंग चालू केलं होतं, पण नाही आपल्याला जमत नाही हिंदी जास्त करून. ते अंगवळणी पडणारी आपली भाषा मराठीच आहे, मातृत्व भाषा. हिंदीवर आपली जास्त पकड होती, पैकीच्या पैकी कोण भेटायचं आपल्याला दहावीमध्ये असताना. पण आता सध्याला नाही. आता सगळं दहावीतनं बारा, आता 15वी झालं, 15वी होऊन 10-12 वर्ष झाली आहे का नाही. हिंदी आवडायची भाषा पण आपल्याला. रानाकडचं वातावरण सगळा ऊसच आहे, इकडून इकडून ऊस तिकडून ऊस. बिबटे बिबट्याने जर धरलं तर लय अवघड होईल हा. रातचा उशीर झाले. अगोदर असंच यायचो मी, अगोदर कामाला होतो, 4 किलोमीटर राहिली खडकी. हा अगोदर कामाला होतो ना मित्रांनो, तेव्हा रोड नव्हता चांगला, तरी यायचो या मार्गाने काही काही वेळेस. थोडा होता पण यायचो. कोल्ह दिसायचं मला, कोल्ह लांडग, लांडग्यालाच लांडगं दिसायचं. ऊस खायला यायचं ऊस. ठीक आहे, आता ऊस कारखान्याला त्या चालले तर ट्रॉले बघा. बघा इकडे इकडे काय आहे, मका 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 चालली करायची बघा. बघा साईडला काढून बिडून ठेवले मस्त पैकी. इकडं काढली मका. आता हळूहळू घेऊ जरा शिस्तीत आहे का नाही. डाळ आहे तसं काही नाही एवढं, पण कसं आहे आता मधी मध्ये एक मृत्यू झालाय ट्रक चालकाचा. ट्रक चालकाचा झाला हा, नाही ट्रक चालकाने एका माणसाला मारलं, ट्रक चालकाचा नाही झाला.
ट्रक चालकांनी धडक दिली एका जणाला. कोण मधलाच व्यक्ती होता तो, जागीच ठार झाला. अशा लावतात ट्रॉल्या. ते रातचं काय कळायचंय बघा सांगा. रातचं एखाद्या गाडीला असती लाईट नसती, अशा लावून जाते ते. असं नाही लावलं पाहिजे, जरा साईडला लावलं पाहिजे, आहे का नाही? अशा खोपा आहे त्यांच्या. कसं आहे वातावरण. कष्टाचं काम आहे ऊस तोडून द्यायचा, आपलं घर सोडून येऊ ना. चला बंगला बंगला ओके बाई का बंगलं तिकडं बघा जणांचं, खूप जणांचं. रोड मस्त झालाय इकडं, दुकान बिकान टाकलं तर चांगला. बघू शकता. वाडे देऊन चाललाय एक ऊसतोडे. चला लय जण काळी वस्ती आली बघा, काळी वस्ती. असं वातावरण आहे, घर बिर मस्त पैकी टाकाटक. इकडं रोड खटाखट झालाय, खटाखट. डोळा झाकून म्हणलं तरी माणूस येईल. जास्त गर्दी पण नसते रोडला. या वडाचं झाड, वडाचं नाही, उंबराचं आहे, उंबराचं. आले ट्रक पुढून धडकायचं बिडकायचं. हा आपलं पुढं बघून चला. दुष्काळात 13वा महिना नाही तर पगार 300 रुपये धडकायचं. <laughs> आला आला इक्रम. अय टोपी उडाली असते आता. या टोपी घालायच नाही पाहिजे बरं का गाडी. मला लय सवय हिमेश रेशमियासारखी टोपी.
टोपीची रात्र दिवस टोपीच असते माझ्या डोक्यात. कारखान्यावर गेले की टोपीच, टोपीची काय गरज नाही, टोपी सोडणार आहे. टकाल पडायला लागलेले. इकडं बघा, इकडं पेट्रोल पंप आहे बघा खडकीचा. इथं पेट्रोल बिट्रोल संपलं तर लगेच टाकता येते, जवळच्या जवळ आहे. मार्गाला बरोबर चांगला मुख्यावर टाकलाय. आता पेट्रोल पंप लय झाले मरणाचं. तिथं पेट्रोल पंप. बरं, शाळा आली, खडकीची शाळा आली. पाणी आणतात पोरं. तिकडं काय चाललंय? काल बाजार होता, बाजार दाखवायला पाहिजे होतं, कारण मोबाईल आणला नाही मी कारखान्यात, म्हणजे घरी करून मोबाईलच आणला नाही. खडकी बस खडकी. चला आता हळूहळू हळू आली खडकी आली. मला हळू ओ हो ओ हो, थांबली गाडी आपली, कारण थांबलीच. चला तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आपण आलोय खडकीत. हां, आता जायचं आहे घरी. चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पेट्रोलचं झाकण बंद करा. Bye bye.